आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट या सर्वच प्रथम वंदन करतो आदरणीय देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय अधिकार राज्यामधील मान्य नामदार साहेब यांच्या सन्मान इथे पाहत होतो मालानी माझे आमदार दीपुरकेकर यांचा सन्मान सचिन जाधव अरुण जाधव मोहित वर्मार यांचा शुभार्थ होत मी त्यांना विनंती करतो आपण माणसावरती राहा की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोबत व्यक्त करावं

या ठिकाणी पार्लमेंट मध्ये खासदार आहेत आणि इतर दलितांच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावर विनय गाजी त्यांच्या काळामध्ये इनामी दिले जमिनी त्या जमिनी भोन गरीबांनी आपला उतरण्याचा करावा अशा वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आहे पालकेनराजे भोसले यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जमिनी मिळालेली आहे त्या जमिनीमधून आपल्याला आपलं जे वाटत आपल्या मुला बाळांचा जर संसाराचा संसार थांबायचा आपल्या मुलाबाळांना शिक्षण घ्यायचं आपल्या मुली बाळींचं मुलांचं लग्न करायचं अनेक ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून त्यामध्ये एग्रिकल्चर आहे शेती आहे दुग्धव्यवसाय आहे पालन आहे त्यानंतर मत्स्यपालन आहे माननीय प्रधानमंत्र्यांच्या नावावर प्रधानमंत्री मत्स्य समजा योजना एक आहे पन्नास लाखाची योजना आहे त्यामध्ये तीस लाखाची सबसिडी आहे आणि हा प्रत्येक महिन्याला ऐंशी हजार रुपये त्या उत्पादनात आपल्याला मिळू सरकारच्या अनेक योजना योजनांचा फायदा आपण घेतला पाहिजे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याच दखल करण्याची गोष्ट आहे मन मोलमुजुरी करून आपण जो जर शकतो मजुरी करू तो सोबत आपल्याला अशा पद्धतीचं जे काय शेतीच्या माध्यमातून आपल्याला उत्पादन वाढवलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ताट म्हणणं सगळ्यांना शिकवलेलं आहे बाबासाहेब आंबेडकर हे आपले दलितांचे जर होतेच होते पण बाबासाहेब आंबेडकर या देशाचे नेते होते बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान शिकलेलं आहे आणि हे संविधान लोकदा यासाठी नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश अखंड दे हो राहण्यासाठी हा देश मजबूत होण्यासाठी या राज्यातल्या गोल गरीब माणसाला सामाजिक न्याय आर्थिक न्याय देण्यासाठी सखील न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान कोणी बदलू शकत नाही अनेक लोकांनी प्रचार केला असला या संविधान बदलणार आहे तर हे संविधान अनुभव बदलू शकत नाही कारण जे संविधान लिहिणारे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते संविधान कोणी बदलू शकत नाही आहे त्यामुळं अशा पद्धतीने आपण ठेवू नका बाबासाहेब आंबेडकर आपले महामानव होते बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत महापुरुष होते बाबासाहेब आंबेडकर मोठे निरुप्त होते बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान दिलेलं आहे रात रात्र जागून बाबासाहेब आंबेडकर छब्बी तालीपूर ओढला त्या ठिकाणी जागून संविधान दिलं होतं आपल्या देशाला एकत्र जोडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर जातत्यानं विचार करत होते माझा दलित समाज होता समाज आहे या समाजाला न्याय मिळण्यासाठी दलित आणि तोडणारं नाही झालं पाहिजे दलित मराठा समाजावर जायचं झालं पाहिजे दलित उभी जेव्हा जाहीर झालं पाहिजे अशा पद्धतीची भावना बाबासाहेबांच्या असायची आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांची आपण वेळी अनुभव आहोत आणि आज या ठिकाणी आम्ही सर्वजणी उपस्थित आहोत आपल्या गावामध्ये आज येण्याची संधी मिळाली दोन वेळेला खासदार असताना ही आपण मला मतदान केलेलं आहे मला हक्कडे गेलेलं दे आहे म्हणजे या गावामध्ये मला एक हजाराचं लीड होतं आणि या मतदारसंघामध्ये मला दोन लाख साठ हजार आणि तुमचं मला होत लीड तुमचं मला होत लीड म्हणून मी पकडला होता राजकारणामध्ये आणि तुमच्या लीड मुळे मी तिकडे झालेलो तुम्ही मला माझ्या पाठीत उभे राहिलेल्या दीपक आम्हाला हे तर माझ्या पचार प्रमुख होतो जाजिब आमचे मित्र आहेत का अनेक वर्ष आमच्यासोबत त्यांचा आमदार जिल्हा आणि त्यामुळं आज इथे वेळ कमी आहे मला वाटतं की इथं मला म्हणत जायचं आहे इथं गावा आणि हा म्हणजे नाही जीप गावाचं म्हणणं आहे की

लोकशाहीमध्ये कुठल्या पक्षात जायचा आपला अधिकार आहे पण आपल्या आपल्या गावाच्या जनतासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येण्याचं आवश्यक आहे आणि ते दीपक आपली बापूने पाळलेलं आहे आणि ही गोष्ट अत्यंत चांगली आहे त्यामुळे मी त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख इतिहास आमदार आहे आणि मी आता अत्यंत झालेला म्हणालो दिगेदरी सुरू होतो म्हणाले नगरी आल्यानंतर हे दिगेदरी एकत्र आलेले आहेत दुसरा गोळा आला जरी हे तिकडे हे तिकडे मित्रांना केलेली आहे पण एका देशभर एका हजर खेळत ते आमच्यासोबत होते त्यामुळे अत्यंत चांगली गोष्ट आहे त्यामुळं मनाकडे जो जायचं आहे नंतर मला सिडेकर पकडायचं आहे उद्या मला सुरवला जायचं आहे त्यामुळं आपल्या ज्या न घेता आपल्या ज्या काही अडचणी असतील त्यावेळी अनेक पुरकू करण्यासाठी आपल्याला प्रयत्न आहे आपला बंधू आमच्या तालुक्याचा आहे त्याच्याकडे अध्य अडचणी असेल त्याचं सांगा याची मी तुम्हाला पुढे महिन्यांचा करणार आहे पुढे जाऊन मी सांगतो आणि या सभा उघडून झालेला आहे नमो बुद्धाय जय जय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचं परिवर्तनाचं चक्र संपूर्ण देशात फिरवणार या देशाचे सामाजिक न्याय विभागाचे स्वतंत्र खात्याचे राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब आपल्या परिषदेचे जिल्ह्याचे माजी आमदार आणि आमचे दिवाळ्याचे सहकारी आदरणीय दीपकरावा सावंत पाटील मला माझ्या भावाप्रमाणे असलेली वास्तविकता त्यांचं नाव मी अगोदर घ्यायला पाहिजे होत आदरणीय प्रदेशाध्यक्ष आय पी थे राजाभाऊ सरोदेसाहेब तालुका अध्यक्ष आदरणीय खंडू सातपुते सरपंच आदरणीय मोरे गाय अमोल मोरे त्यांचे सर्व सहकारी गावचे प्रतिष्ठे नागरिक मंडळी शेतकरी बांधवान तरुण सहकारी मिटवण माझ्या आई बहिणीवर या ठिकाणी आज हा कार्यक्रम पार पडत आहे ज्यावेळी मी गाव भेटीसाठी या अर्थदार्मीला आमदार या नात्यानं आलेलो होतो त्यावेळी या गावकऱ्यांनी खास करून वाचले मंडळींनी ते विहाराच्या अतिशय आग्रेपणाने मागणी केलेली आणि त्यावेळी जागाही आपण निश्चित केलेली होती आज ते बुद्ध विहार पूर्ण झालं आणि सुदैवाने तुमच्या सर्वांच्या स्नेहभावेतून या बुद्ध्याला उद्घाटन करण्यासाठी या देशाचे सामाजिक न्याय म्हणजे आदरणीय आठवले साहेब आपले नेते या ठिकाणी आहेत सांगोरा तालुक्याचा आणि आठवले साहेबांचे जिवाळ्याचं नात स्वर्गीय आदरणीय गणपतजी देशमुख आणि व्यक्तिशाली माझं तर या आठवले साहेबांच्या कुटुंबातला घटक आहे मी कोणत्या पक्षात आहे अठोर साहेब कोणत्या पक्षात आहे जीवनात कधी आम्ही गेली पस्तीस चाळीस वर्ष बघितलेला आणि परिवर्तनाची चळवळ चालवण्यासाठी मी असो माझा मित्र सांगलीचा विठ्ठल पाटील असो जालन्याचा संजय लाखे पाटील असो आणि सगळ्या त्या युवक काँग्रेसच्या मित्रांनी आठवले साहेबांच्या चळवळीला मनापासून साथ दिली आज आपल्या तालुक्याची प्रगती होत होत असताना या, या नात्यानं आदरणीय रामदासजे आठवले साहेब यांनी जो पाया रुचून दिला त्यावरच आपण एक विकासाचं सुंदर मंदिर बांधू शकतो की आवर्जून आठवले साहेब मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो तर पुन्हा येणाऱ्या पुन्हा एकदा पुन्हा एकदा विक्रम प्रस्तावित करून आम्ही तुम्हाला निश्चितपणाने निवडून देऊ या, <प्रस्तारिक> दे। या प्रसंगाला जास्त बोलत नाही एवढं सांगतो त्या आसदा असो खवासुका लोटेवाडी या सगळ्या परिसरावर आठवले साहेबांनी सदैव प्रेम केलेलं आहे तुम्हीच आठवडे साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलेला आहे हा आपल्या ऋणानुबंधनाचा धागा या पुढं आपण असाच चालत ठेवू आपण आला या सामाजिक न्याय विभागातून मी दिलेल्या निधीच्या या मृतव्याचं उद्घाटन केलं त्याबद्दल माझ्या वतीनं आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख नाही माझे आमदार आदरणीय घेऊन आभार तिघांच्याही वतीनं आपलं मनापासून आभार मानतो